मुळुकवाडीच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांकडून टॉयलेट सफाई करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार आज उघडकीस आला आहे. आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता हा व्हिडिओ व धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे सर्वत्र शिक्षण विभागामध्ये खळबळ उडाली आहे. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना आज मंगळवारी गोकुळाष्टमीच्या दिवशीच बाळगोपाळांना टॉयलेट आणि बाथरूम साफ करायला लावल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. यामुळे पालकवर्ग मोठा संताप व्यक्त करत आहेत. या शाळेतील शिक्षक बऱ्याच दिवसापासून टॉयलेट बाथरूम साफ करून घेतात अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्याला मिळाली होती. त्यामुळे खात्री करण्यासाठी शाळेत जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता या ठिकाणी घृणास्पद लाजीरवाणा प्रकार त्या ठिकाणी पाहायला मिळाला असल्याने या शाळेतील शिक्षकावर पालक संताप व्यक्त करत आहेत. तसेच त्यांच्यावर कारवाई करण्याची देखील मागणी केली जात आहे. विद्यार्थ्यांकडून असे टॉयलेट साफ करण्याचे कामे करून घेत असल्याने रोगराई पसरण्याची, विद्यार्थी आजारी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षकावर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी मुळुकवाडी गावातील नागरिक आणि पालक करत आहेत.
बरं, काम करा, काम करा, काम करा बाबा.
थांबा, इकडे इकडे या ओ साहेब.
काम करा, काम करा आपापलं, चला. तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावले ना? सरने धुवायला लावले ना तुम्हाला? हा, बर. तुमचं काम आहे का बाथरूम धुवायचं? सरने तुम्हाला सांगितलं ना? सरने सांगितलं ना तुम्हाला?
या ना, या.
नाही नाही, हे तुम्ही बाथरूम ह्यांना कसं काय धुवायला लावले?
अहो, आल्याशी काय बोलताय तुम्ही?
हा.
तुमचा राग मला
नाही नाही, राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी?
ते थांब, इकडे इकडे या. दोघं जण.
हा.
गेल्या वर्षी कोण स्वच्छ करत होतं?
गेल्या वर्षीचं जाऊ द्या हो, आत्ताच सांगा तुम्ही. तुम्हाला पोराला बाथरूम स्वच्छ करायला तुम्ही सांगू शकता का?
ऐकून घेता का? गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी काय मॅडम
बाकीचं जाऊ द्या हो, गेल्या वर्षी मला आता सांगा. आता तुम्हाला परमिशन आहे का?
आमचं चुकलो बुवा, आता आम्ही मॅडमला सांगेन की आपला चुकलो.
हा, चुकलं नाही तुम्हाला.
हा.
तुम्हाला बाथरूम सरनी धुवायला लावलं पोरावं? हा, लावलं ना? सरनी लावलं का मॅडमनी लावलं? सरनी. काय सांगते पोरं?
गेल्या वर्षी कुणी?
अशा प्रकारे असा धक्कादायक प्रकार समोर आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे.